नमस्कार मंडळी, मी आणलंय आज वेंगुर्ल्यासून हे तोडय. तोडय म्हणजे काय तर ह्यो ह्यो खुब्याचो प्रकार हा. ही गापत्या मानसेश्वर मंदिर असा ना, थंयसर माशांचो बाजार भरता, थंय हे घेऊन बसतात. ती साफ सुद्धा करून देतात, ती स्वतः ते काढतात आणि हे घेऊन येतात. हे महाग असतात आणि हे चवीक तर इतके मस्त लागतात ना, तर ह्याचा सुक्या मी तिकला बनवतलंय बटाटे घालून. त्या आधी साफ करून घेऊया, कारण त्याच्यात घाण असता, रेती असता, ते स्वच्छ मात्र साफ करूचे लागतात हा. ते स्वच्छ मी आता साफ करून घेतोय आणि तुमका कसा करतो तिकला सुक्या आता मी तुमका दाखवतोय. चला तर, हे बघा, ह्यो असो पातळ सालीचो असता आणि ह्याची ना काढताना पटकन ही तुटाक शकता, तुटता ती पटकन आणि हाताक लागता, म्हणून सांभाळून काढायचो. आणि ह्या नकान असा माशीट काढायचा. हे बघा, आम्ही खातो ते त्यामुळे आमका सवय असा. तुमका जर सवय नसात ना तर सावकाश अगदी ते उघडा आणि त्याच्यातला ह्या मासूट काढून घ्या. असा ह्या असा माशीट मासूट काढून घ्यायचा आणि ह्याच्यात एक दोर असता असो, हे दाबला का तो वरती येता असो आपणच. हे बघा, हे बघा दाखवतं, ह्यो असो दोर वरती येता, तो ह्यो दोर काढायचो. ह्यो दोर ना ह्याच्यातलो काढायचो, ना तर ह्या ह्यो दोर जर आत ठेवून खाला तर हगवण लागता ह्या दोरान, म्हणून ह्या काढून टाकायचा. बाकी तुम्ही ह्या नाही काढला तरी चालता, ह्याच्यात काय नाही. आणि स्वच्छ मात्र धुवून घ्यायचे, कारण हे का रेती असता आणि ह्याची कडा जी असताना, ही कडा असताना ती पटकन ही बघा तुटण्याची शक्यता असता, त्यामुळे हे स्वच्छ मात्र खूप करूचे लागतात हा, बारीक बघून हे लागतात सुंदर, पण ते स्वच्छ करूचे लागतात. हे बघा असा केदा मोठा तरी मासूट असता, असा चविष्ट असता. बघा किती लांब असा आणि महाग असतात. हे असे स्वच्छ धुवायचे, ह्याच्यात खूप रेती असता, खूप म्हणजे खूपच रेती असता, ते तुम्ही स्वच्छ धुला तर होताला. हे लागले बरे तरी ह्याका कष्ट खूप असत. ह्याच्यातली सगळी रेती काढून घ्यायची, हे अशा खोलाच्या भांड्यात घ्यायचे, असले ह्याच्यातून रेती पटकन गळता, किंवा चाळणीत घ्यायचे, जातली ही रेती.
हे बघा, असे धुवायचे, अशी रीती होता. मी या तोडयच्या माष्टांसाठी त्याचा सुक्या बनवतलय, त्याच्यासाठी मी धुवून स्वच्छ बटाटो घेतलंय. बटाटो घालायचो, बटाट्याशिवाय खयच्याही एका चव नाही, आमका बटाटो लागता. आणि एक टोमॅटो बारीक कापून घालतलय. ह्यो सफेद कांदो, पूर्वीची लोका सफेद कांदे खायत आणि तेव्हा बाजारात सफेद कांदे येत. आता क्वचित हे सफेद कांदे येतात, पण तुमका जेव्हा मिळतात ना तेव्हा तुम्ही घेऊन येवा. ह्यो आरोग्याक कांदो आपल्या बरो असता, कारण ह्या कांद्यान सर्दी पडसा होना नाही. लहान मुलांका पूर्वीचे लोका शेकीत ह्यो कांदो मुरमात घालीत, आगीच्या मुरमात नरम करीत आणि फडक्यात घेऊन सर्दी झाली ना तर शेकीत, किंवा काड्या बिड्यात आपण सर्दीच्या कांदो घालतो तो ह्यो कांदो असता. ह्या तोडईच्या सुक्यासाठी म्हणजे तिकल्यासाठी मी ह्यो कांदो कापून घेतलो, फोडणे, टोमॅटोही, कोथिंबीर, हळद, माझो मालवणी मसालो, ह्या माझा मालवणी लाल तिखट असा, ही आला लसूण पेस्ट असा, ह्या मीठ असा आणि ही सोला असत आणि ह्यो एक बटाटो आणि मी पाट्यावर वाटून घेतलेला वाटाप. तर मी आता ह्या फोडणेक घालते. ह्या बारीक मीठ असा, मी ह्या जितक्या करतलो तितक्या मी मीठ टाकून घेते आणि कांदो पण फोडणीचो पटकन मऊ जाता. ही आला लसूण पेस्ट असा, एक चमचो टाकते. ही बरी भाजा होईल, बरी भाजून घेतली का तिचो उग्र वास नाहीसो जाता. मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो आंबटपणा येता आणि ह्या माशांका आंबट जरा टोमॅटो होयो, बरो मऊ जावो. मी याच्यात आता हळद घालून घेते. आता ह्या माझा मालवणी लाल तिखट असा हा टाकते. हो मालवणी भाजको मसालो, ह्याच्यातच ही कोथिंबीर टाकते, चव बरी येता. थोडासा पाणी टाकते.
त्याच्यात आता मी बटाटो टाकतोय. तोडयची माष्टा असत तर ही मी ना अशा म्हणजे अगदी सात आठ दहा पाण्यापर्यंत म्हणजे स्वच्छ अगदी धुवून घेतलंय, म्हणजे त्याच्यातली रेती काढून घेतलंय. आणि हे आता मी फोडणीक घालतोय. हे स्वच्छ धुवचे असतात ते असे आता त्याच्यात घालायचे आणि चिकन आणि मटण भाजतो तसे जरा भाजू होय आणि नंतर पाणी ओतू भया. हे मागसून नाही टाकायचे, त्याच्या बटाटे बरोबरच घालायचे, कारण ते जरा उकडा जड असतात, ते ह्याच्यात उकाडतात बटाटे बरोबर. हे आता बरा भाजला, त्याच्यात मी आता गरम पाणी ओततोय. त्या शिजा शिजा इतक्या आपण पाणी ओतायचा. बटाटे आणि ती माष्ट शिजा होई. आपण किती जाड पातळ करतलो त्यानंतर वाटाप घालताना करायचा, तोपर्यंत जरा जास्तच पाणी ओतायचा, मग ती शिजतली. हे बघा. चलो आता वस्तलो. मी आता ह्याच्यावर झाकण ठेवतोय. हा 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 मस्त वास येता, सुंदर. आता बटाटे उकडली असते, बघूया. हम्म, बटाटे उकडले. त्याच्यात आता सोल टाकू होय. टोमॅटो जरी घातलो तरी त्याच्यात दोन तीन सोला टाकायचे. हे बघा, मग तीन चार लहान लहान सोला टाकतोय. हे आता शिजला, त्याच्यात मी आता ह्या वाटाप घालून घेते, पाट्यावर वाटलेला वाटाप. ह्या भाताबरोबर खावचा असा, त्यामुळे थोडा असा जाडसरच ठेवतले मी.
हे तोडय चवीक बरे असतात, हेची माष्टा असतात ती. असा या तिकला सांबारा तुम्ही जर हाडून केला तर बरं लागतला. आणि हे कसे असतं तर सीझनाच्या टायमाक ज्यावेळी दिसतं, ह्याचा आता असा सीझन असा. आणि आमका समुद्राच्या कडेक रावणाऱ्या लोकांका हे कसे साफ करू होय हे माहिती असतं. ते पातळ त्याची एकदम कवची असता, ती पातळ असता आणि ती हाताक पटकन लागता, तर ती सांभाळूनच काढू होई. ज्याका माहिती असा त्यांनी ती काढू होई, नाहीतर ती गापत्या बसतात ना ती साफ करून देतात त्याच्यातली माष्टा काढून, पण पैसे घेतात जरा. आणि अशी हाडून चुलीवर शिजवून खाली काय त्याची चव काय अप्रतिम लागता. आमका ह्या असा बाहेर करूक आवडता, सहल गेल्यासारखे. आमका नाहीतरी खंय जावंक मेळना नाही, सहलीक नाही काय खंय फिराक मेळना नाही. मागीर आमी अशी भायर चूल करतो थंडगार हवे त्या माडा पोपळीच्या बागेत. आणि हा फॅनची हवा नको काय नको, थंडगार असा वारा येता मस्तपैकी. आणि कसली कटकट नाही काय नाही, मस्त आपला बसान खावक. आणि चुलीवरचा तर बरा लागता. चुलीवरच्या जेवणाक पाट्यावर वाटलेल्या आणि चुलीवरच्या जेवणाक चव बरी येता. रोज आम्ही गॅसवर जेवण बिवण करून खातो, पण कधीतरी हे असं चुलीवर करू हरकत ना. मी आता ही कोथिंबीर टाकते, अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, चव बरी येता कोथिंबीर. आता शिजला मस्त, अगदी सुं-, सुंदर सुगंध सुटला. आणि चुलीवर केलेला भारी लागता बघा, अक्कीच्या अक्की माष्टा असत, मस्तच झाली. भाताबरोबर चपातीबरोबर तुम्ही एकदा हाडला तर परत परत हाडतय म्हणताला आणि खाताला. आता हे आम्ही उतरून घेतय, मस्त झणझणीत असं झाला तिकला. आम्ही या भाताबरोबर खातलय. बघा काय सुंदर झाला. असे तुमका गावले ना तर हाडून खावा.
ह्या सोलकढी शिवाय जेवणाक शोभा नाही. कोकणातल्या आमका माणसांका खोबऱ्याची सोलकढी लागता, सोला घातलेली. हे दोन घास पाटी ठेवून ही सोलकढी पिऊ गई आणि नंतर ते दोन घास खाऊ गई. येवा तर मंडळी, मी केल्या तोड्याच्या माष्टांचा सांबारा. सांबारा म्हणजे तिकला सुक्या तुमच्या भाषेत ता. त्याच्याबरोबर भाताबरोबर मी खातलंय, त्याच्याबरोबर चपाती, सोलकढी आणि सॅलेड मी घेतलंय. तर तुम्ही जेवूया. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा. मी आता जेवतोय, तुम्ही पण जेवूया.